नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. सर्वात आधी तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला गणपती बाप्पासाठी सात प्रकारचे मोदक दाखवणार आहे. तर गणपती आल्यानंतर आपल्याला मोदक बनवायला लागतात ना, तर कुठले बनवायचे, तर त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला अंजीरचे मोदक दाखवणार आहे. तर त्यासाठी मी ते कढईमध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे आणि एक चमचा खसखस टाकलेली आहे. ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे थोडीशी आधी सुरुवातीला. थोडेसे ड्रायफ्रूट टाकलेले आहे. तर काजू आणि बदामचे बारीक काप करून घेतले आहे, ते पण आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचे आहे. तुमच्याकडे अजून जास्त ड्रायफ्रूट असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि इथे मी एक नारळ घेतलेला आहे आणि त्याची पाठीमागचा काळा भाग काढून टाकलेला आहे आणि मिक्सरला फिरवून घेतलेला आहे थोडंसं नारळ. तर तुम्ही खाऊनसुद्धा घेऊ शकता तुम्हाला जमत असेल तर. तर मला खवायला जमत नाही म्हणून मी असं दळूनच घेते प्रत्येक वेळेस मिक्सरला. आणि त्याच वाटीप्रमाणे एक वाटी गूळ टाकलेला आहे. तर हे सगळं आपल्याला त्याचं सारण बनवून घ्यायचं आहे. तर आपल्याला एक पाच मिनटं फक्त सारण बनवायला लागतो. सारण बनवायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. एक चमचा इथे वेलची पूड टाकलेली आहे आणि वेलची पूड टाकल्यानंतर थोडा वेळच आपल्याला परतवून घ्यायचा आहे, लगेचच गॅस बंद करायचा. आणि त्यामध्ये इथे मी दोन दोन ते तीन अंजीर टाकलेले आहेत, त्याचे बारीक काप करून घ्यायचे आणि ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे चांगले मेल्ट होईपर्यंत. तर इथे मी गॅस बंद केला नव्हता, तर चुकून माझ्याकडून बोलून गेलेला आहे की गॅस बंद केला होता. तर अंजीर टाकल्यानंतर आपल्याला थोडा वेळ परतवून नंतर गॅस बंद करायचा आहे. तर इथे त्यामध्ये आता आपल्याला याची पारी बनवण्यासाठी पीठ बनवायचं आहे. तर इथे मी ओट्सचं पीठ बनवणार बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक कप दूध आणि एक कप पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला त्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. दोन चमचे मी साखर टाकलेली आहे आणि दोन चमचे इथे मी तूप टाकलेलं आहे, चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. तर अशा प्रकारची आपल्या पारी बनवायची आहे. तर त्यासाठी ही आपल्याला आधी उकळी काढून घ्यायची आहे दुधाला. अख्खं दूध घ्यायचं नाही आपल्याला, थोडं निम्मं पाणी आणि निम्मं दूध. आणि त्याच कपाप्रमाणे आपण इथे ओट्सचं पीठ घेतलेलं आहे. तर आपले ओट्स नॉर्मल ओट्स असतात ना, तर ते मिक्सरला दळून घ्यायचे, एकदम पीठ करून घ्यायचं आहे. जसं आपलं गव्हाचं बाज किंवा ज्वारीचं पीठ असतं ना, तसं पीठ बनवून घ्यायचं आहे आणि त्याची आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. तर ही उकड काढायला खूप सोपी आहे, जास्त वेळ पण लागत नाही. तर अशाच प्रकारे तुम्ही ओट्सच्या भाकरी किंवा चपात्यासुद्धा बनवू शकता. आता थोडंसं हाताला तूप लावून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं कोमट असतानाच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम त्यामध्ये गुठळ्या वगैरे राहत नाही. तर ही तांदळापेक्षाही खूप सोपी उकड आहे, करायला खूप सोपे आहे हे मोदक आणि हेल्दीसुद्धा आहे. आणि जे लोक डाईट करत असता असाल ना तर ते सुद्धा हे खाऊ शकतात. आता त्यामध्ये किंचित थोडासा मी फूड कलर टाकलेला आहे कलरसाठी, तर आज अजूनच आकर्षित दिसेल म्हणून यासाठी मी थोडासा फूड कलर टाकलेला आहे लाल कलरचा. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही असेही करू शकता, पण किंचितसा थोडासा अंजीरचा जसा कलर असतो ना त्या त्याच्यासाठी मी इथे थोडासा फूड कलरचा वापर केलेला आहे. आता थोडंसं पीठ घ्यायचं आहे हाताला आपण आणि जसे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि त्याची आपल्याला सुरुवातीला पारी बनवून घ्यायची आहे. जशी आपण तांदळाची पारी बनवतो ना अगदी तशाच पद्धतीने एकदम पातळ आपल्याला जितकी शक्य होईल तेवढी पातळ बनवून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये नंतर मी ते कळ्या पाडून घेणार आहे याला. तर बघा, किंवा तुम्ही लाटूनसुद्धा याची पारी बनवू शकता. तर मला हातावर जमते म्हणून मी हातावर याची पारी बनवलेली आहे. अशा पद्धतीने याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तुम्ही जवळजवळ पाडू शकता किंवा तुम्हाला जमेल तशा तुम्ही कळ्या पाडून घ्या, किंवा तुम्हाला कळ्यांचे जमत नसेल ना तर तुम्ही हे साच्यामध्ये सुद्धा बनवू शकता. आता इथे मी सारण भरून घेतलं आहे आणि आता अशा प्रकारे मोदक बंद केलेला आहे. त्यानंतर परत हाताने कळ्या पाडून घेतलेल्या आहे त्याच्या, त्यामुळे कळ्या पण चांगल्या अशा मोठ्या दिसत आहे. आता इथे आपल्याला त्याला उकडून घ्यायचे आहे. त्यासाठी ग्लासभर पाणी ठेवलं आहे कढईमध्ये, त्या चाळणीत मोदक ठेवले आणि एक दहा मिनिटं याला उकडून घेतलेले आहे. याला जास्त वेळ उकडायला पण लागत नाही. तर अशा प्रकारे आपले इथे अंजीर आणि ओट्सचे मोदक तयार झाले आहे. तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही असे हे मोदक ह्या गणेश चतुर्थीला नक्की करून बघा. त्यावर थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि हेल्दीसुद्धा आहे. तर जे लोक डाएट करत असेल ना तर त्यांच्यासाठी तर एकदम हा खजानाच आहे. तर हे बघा, तोडून दाखवलेला आहे तुम्हाला, एकदम सॉफ्ट झालेलं आहे, अगदी होटाने तुम्ही खाऊ शकाल. आता पुढचा मोदकचा जो प्रकार आहे तो आपला साध्या गा आपल्या तांदळाच्या पिठापासून मी तुम्हाला उकडीचे मोदक करून जाणार दाखवणार आहे. तुम्हाला खास त्यासाठी पीठ बनवायची सुद्धा गरज नाही. तुमचं जे भाकरीचं पीठ असेल ना तर त्याचेच तुम्ही मोदक बनवू शकता. तर आता आपण सारण बनवून घेऊ. तर एक चमचा तूप टाकलेला आहे, एक चमचा खसखस टाकलेला आहे आणि थोडे
असे ड्रायफ्रूट टाकलेले आहे त्यामध्ये. मी एकदम बारीक दळून ड्रायफ्रूटची पावडर केली होती आणि एक वाटी मी इथे नारळ, ओला नारळ दळून घेतलेला आहे. त्याचा पाठीमागचा काळा भाग मात्र काढून टाकायचा, नाहीतर ते दिसायला चांगले दिसत नाही. त्याच वाटीप्रमाणे एक वाटी इथे गूळसुद्धा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे. तर प्रत्येक मोदकाचं जेव्हा तुम्ही सारण बनवतात ना जवळपास सारखंच सेमच असतं. आता याला फक्त पाच मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि एक चमचा मी इथे वेलची पूड टाकली आहे आणि थोडंसं जायफळसुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही वेलची पूड किंवा फक्त जायफळही टाकू शकता, तुम्हाला जे आवडत असेल ते.
आणि त्यासाठी आता इथे आपल्याला बघा मी इथे आपलं भाकरीचं जे तांदळाचं पीठ आहे ना ते घेतलेलं आहे. आणि तां उकड आपले ओट मोदक चिरू नये म्हणून त्यासाठी मी इथे एक चमचा साबुदाणा घेतला आहे, थोडासा भाजून घेतला होता तो आणि दळून घेतला. आता त्यामध्येच आपल्याला फक्त साबुदाणा दळला जात नाही म्हणून त्यात पीठसुद्धा मी दळून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण दळून ठेवलेलं आहे. आता ही याची आपण उकड काढून घेऊया. तर एक वाटी मी इथे दूध घेतलेलं आहे आणि एक वाटी इथे मी पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा इथे तूप टाकून घ्यायचं आहे यामध्ये आपल्याला. तुपामुळे एकदम सॉफ्ट अशी पारी होते, ती चिरत नाही. आणि चिमूटभर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता याची उकळी याला उकळी आणू द्यायची आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जेवढं पीठ घ्यायचं ना तर तेवढंच आपल्याला दूध आणि पाणी घ्यायचं आहे, हे सेम प्रमाण घ्यायचं आहे. आणि याची आता आपल्याला उकड काढून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून पाच मिनटं झाकून ठेवायचं आणि थोडंसं कोमट असतानाच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला थोडंसं गरम असतं ना तर हाताने मळता येत नाही, तर तुम्ही पावभाजीच्या स्मॅशरनी किंवा तांब्याने अशाने मळून घ्या आणि नंतर हात लावून याला थोडंसं हाताला पाणी लावून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता बघा हातावर बघायचं तर चिरा गेल्या नाही तर समजायचं आपली ही परफेक्ट अशी पारी तयार झाली आहे. तर बऱ्याच वेळा आपल्याकडं उकडीच्या म्हणजे आपण जे तांदळा तांदूळ वापरतो ना तर ते उकडीच्या मोदकाचं पीठ नसतं ना, तर अशा वेळी तुम्ही घरातले जे तांदळाचं पीठ असतं त्यापासून सुद्धा मोदक तुम्ही बनवू शकता. तर इथे मी सुरुवातीला तुम्हाला साच्यामध्ये बनवून दाखवणार आहे आणि हाताने सुद्धा बनवून दाखवणार आहे. अजून जास्त माझी प्रॅक्टिस नव्हती म्हणून मी सुरुवातीला साच्यानेच हे बनवलेले आहे. आता त्यामध्ये आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे आणि वरती बंद करून घ्यायचं आहे थोडंसं पीठ लावून. तर आता सुरुवातीला मी तुम्हाला एकच करून दाखवणार आहे आणि नंतर तुम्ही एक वेळेस ती माझ्याकडे तीन तीन असं मोदक आहे. तर बघा अशा प्रकारे हे मोदक आपण इथे बनवलेले आहे आणि त्यावर थोडेसे आपल्याला केसरच्या काड्यासुद्धा टाकून घ्यायच्या आहेत. छान दिसायला सुंदर आकर्षित दिसतात आणि चवही केसरमुळे चांगले लागते. तर सगळ्या याच्यावर मी अशा केशरच्या काड्या टाकलेल्या आहेत. चाळणीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि यावर आता आपल्याला मोदक ठेवून घ्यायचे आहे. तर चाळणीत आपल्याला हे मोदक ठेवून घ्यायचे आहे. तुमच्याकडे उकळ मोदक उकड उकडण्याचं भांडं असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही उकडू शकता. तर बघा इथे मी एक हाताने बनवला होता तर तो माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला तर तो तुम्हाला दाखवू शकले नाही, पण पुढच्या वेळेस तुम्हाला कसे बनवायचे मोदक, त्याच्या कळ्या कशा पाडायच्या सोप्या पद्धतीने ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आता कढईमध्ये आपण पाणी ठेवून घेतलं आहे, त्यावर आपल्याला चाळणी ठेवायची आहे आणि झाकण लावून आपल्याला हे दहा मिनटं फक्त उकडायचे आहे, कारण उकडलेलं पीठ असतं त्याला उकडायला जास्त वेळ लागत नाही. तर आता इथे बघा काढून दाखवते तुम्हाला किती झटपट होणारे असे उकडीचे मोदक आहे आणि घरच्याच पिठापासून आपण हे मोदक.
तर आता पुढचा आपला मोदकचा जो प्रकार आहे तो आपल्याला
आंबा पनीर मोदक बनवायचे आहे. तर ते कसे बनवायचे, तर त्यासाठी इथे मी एक वाटी स्मॅश आणि पनीर आहे.
सुरुवात घेतलेले पनीर घेतले घेतलेला पाव किलो
तर आपल्याला आधी
स्मॅश करून घ्यायचं.
मध्ये थोडंसं परतून घ्यायचं. त्याच वाटीप्रमाणे एक वाटी मी इथे मँगोचा पल्प काढला होता तर तो टाकलेला आहे. तर हापूस आंब्याचा घेतला होता, तुम्ही कुठल्याही आंब्याचा घेऊ शकता, आंबे उपलब्ध असेल ते आंब्याचा तुम्ही घेऊ शकता. पाच मिनिटं आपल्याला कोरडं करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचा आहे आंबा आणि पनीर. आणि त्यानंतर आपल्याला इथे काही साखर टाकायची आहे. तर इथे मी साखरेची पावडर आहे माझ्याकडे पतंजलीची, ती टाकलेली आहे. तर तुम्ही नॉर्मल साखर असेल ती सुद्धा टाकू शकता. तर तीन चमचे टाकलेले आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमचा आंबा किती गोड आणि आंबट आहे ना त्यावर तुम्ही साखरेचं प्रमाण ठरवू शकता. आता इथे आपल्याला काही ड्रायफ्रूट आणि मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तर एक मोठा चमचा डेसिकेटेड कोकोनट, काजू आणि बदामचे काप घेतले आहे, थोडेसे पिस्त्याचे काप आणि थोड्याशा मगजबिया घेतल्या आहे आणि दोन तीन केसरच्या काड्या मी एक तास गरम पाण्यात टाकल्या होत्या भिजत, त्या टाकलेल्या आहे. त्यामुळे कलरही छान येईल आणि खायला तर अतिशय सुंदर लागतात केसर टाकल्यामुळे. तर त्यानंतर आपल्याला एक ते सात ते आठ मिनिटाला कोरडं करायला लागणार आहे कमी गॅसवर, जास्त फास्ट गॅसवर करायचं नाही. आणि नंतर शेवटी आपल्याला शाईन येण्यासाठी पुन्हा एक चमचा मी तूप टाकलेलं आहे आणि शेवटी आपल्याला वेलची पूड टाकून घ्यायची आहे थोडीशी. तर शेवटी तूप टाकून कशासाठी घ्यायचं का त्याला छान अशी आपल्या मोदकाला शाईन येते आणि कोरडे पण लागत नाही. तर अशा प्रकारे आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे आणि हे आता एका भांड्यात आपल्याला काढून घ्यायचं आहे थंड होण्यासाठी. तर अगदी झटपट होणारा हा मोदकाचा एकदम सोपा प्रकार आहे आणि आपले जे दाखवले आहे ना सगळे मोदकाचे प्रकार खूप सोपे आहे. आता इथे माझ्याकडे साचा आहे, त्या साच्यामध्ये आपल्याला मोल्डमध्ये करून घ्यायचे आहे. तर तुम्ही हातावरही करू त्याला डिझाईन देऊ शकता, पण मी इथे तुम्हाला साच्यामध्ये झटपट होता त्याला असे थोडेसे पिस्त्याचे काप मी लावून घेतलेले आहे आणि नंतर हे सारण यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे साच्यामध्ये. तर थोडं थोडं दोन्ही बाजूने टाकायचं आणि नंतर साचा बंद करून घ्यायचा. तर थोड्याशा मी केसरच्या काड्या टाकल्या आहे, पिस्त्याचे काप टाकलेले आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला हा मिश्रण भरून घ्यायचं आहे मोदकाचं. तर एकदम सोपा प्रकार आहे हा मँगोचा. जर तुमच्याकडे आता सीझन संपलेला आहे तरी पण तुम्हाला आंबा मिळत असेल तर तुम्ही असा आंब्याचा आणि पनीरचा करू शकता. जर तुमच्याकडे आंबा नसेल तर तुम्ही दुसरं कुठलंही फ्रूट्स त्यामध्ये टाकू शकता. तर तुम्ही इथे ड्रॅगन फ्रूटसुद्धा याचा वापर करू शकता. तर त्याचेसुद्धा खूप छान मोदक होतील, एक वेगळा प्रकार तुम्हाला खायला मिळेल. तर अशा प्रकारे आपले आंब्याचे आणि पनीरचे मोदकसुद्धा तयार झालेले आहे. तर आपण दुसरा पुढचा प्रकार बघणार आहोत, तो चॉकलेटचे मोदक ब बनना बघायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला खूप कमी साहित्य लागतं. तर इथे मी ओरिओचे बिस्किट घेतले आहे, एक अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, एक वाटी तूप घेतलेलं आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि दोन चमचे बटर घेतलेलं आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला हे बिस्किट आपल्याला एका वाटीत काढून घ्यायचे आहे. तर यातली जी क्रीम आहे ना ती बाजूला करून घ्यायची आपल्याला, ती दळायची नाही आपल्याला. तर क्रीम काढून घ्यायची आहे वेगळी, तर तीसुद्धा आपल्याला नंतर वापरायचीच आहे. तर ती कशी वापरायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा बघा अशा प्रकारे त्यामध्ये क्रीम असते ना, तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आपल्याला फक्त त्यातले बिस्किटच लागणार आहे. तर तुम्ही पाच रुपयात असे मोदक बनवू शकतात. तर हे करायलाही सुद्धा वेळ लागत नाही अजिबात. आता आपल्याला ह्या बिस्किटचा चुरा करून घ्यायचा आहे, म्हणजे तुकडे करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ते मिक्सरला आपल्याला दळून घ्यायचे आहे. तर बघा एक मिक्सरला याची मी पावडर करून घेतली आहे, अशी एकदम फाईन अशी पावडर करून घ्यायची मिक्सरला. हाताने एकदम बारीक होत नाही ना, म्हणून मिक्सरला आपल्याला दळून घ्यायचे आहे. आता हे जे बटर घेतलं आहे ना याला चांगलं आधी फेटून घ्यायचं आहे. तर बटर नसेल ना तुमच्याकडे तुम्ही तुपाचा सुद्धा यामध्ये वापर करू शकता, पण बटरने खूप छान लागतात. तर बघा असं चांगलं हलकं करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे आपल्याला बटर आणि हे बटर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला गॅसचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही. अगदी लहान मुलंसुद्धा हे मोदक बनवतील इतका सोपा हा प्रकार आहे. आता हे बटर टाकल्यानंतर हे हाता हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं व्यवस्थित. आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. दूध आपण जेवढं घेतलं आहे ना तेवढं टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं आहे आपल्याला. तर सुरुवातीला आपण दोन चमचे टाकलेले आहे, कारण अंदाज घेऊनच आपल्याला इथे दूध वापरायचं आहे. एकदम जर टाकलं ना तर पातळ होईल. तर अशा प्रकारे बघा आपलं आता हे मोदकाचा मिश्रण आपलं तयार होत आलेलं आहे. तर तुमच्याकडे कशा प्रकारचे करतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आपली ती क्रीम होती ना तर ती अच्छा अशा प्रकारे आपल्याला इथे वापरायची आहे. आणि त्यामध्ये मी इथे डेसिकेटेड कोकोनटसुद्धा टाकलेला आहे त्यामध्ये. तर याचा आपल्याला स्टफिंग करण्यासाठी वापर करायचा आहे, म्हणजे क्रीमसुद्धा आपली याची वाया जात नाही. जेवढी क्रीम काढली होती ना तेवढं त्यामध्ये मी अर्धी वाटी इथे डेसिकेटेड कोकोनट टाकलेलं आहे. याऐवजी तुम्ही ओला नारळसुद्धा यामध्ये वापरू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. पण ओल्या नारळाचे हे जास्त दिवस टिकणार नाही आणि सुक्या नारळाचे हे टिकतात, म्हणून मी इथे सुकं नारळ घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आता इथे आपली स्टफिंग पण तयार झालेली आहे आणि पारीसुद्धा चॉकलेटची तयार झाली आहे. आता हे बनवायचे कसे आता हे बघूया. तर इथे आपण इथे चॉकलेटचे बनवण्यासाठी इथं मोदकाचा साचा घेतलेला आहे. त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने आपल्याला हे थोडं थोडं भरून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये सुरुवातीला असं टाकून घ्यायचं आणि त्याला होल पाडून घ्यायचं मध्ये, किंवा तुम्ही साच्याला दोन्ही बाजूनी सुद्धा भरून घेऊ शकता. आणि जे स्टफिंग केलेलं आहे ना ते यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे, जितकं बसेल तितकं, जेवढं पातळ करता येईल ना तेवढं पातळ करायचं. तर बघा अगदी करायला सोपं आहे, अगदी वेळही लागत नाही, अगदी लहान मुलांना जरी तुम्ही सांगितलं ना ते सुद्धा बनवतील.
बघा, दिसायलाही अगदी सुंदर दिसत आहे आणि करायलाही खूप सोपे आहे आणि खायला तर अप्रतिम लागतात आणि खूप कमी साहित्यात होतं. तर अशा प्रकारे तुम्ही असे मोदक एकदा नक्की करून बघा. आता आपल्याला पुढचा जो प्रकार बघायचा आहे ना, तर तो आपल्याला मिल्क पावडरपासून मोदक कसे बनवायचे, खवा नसताना सुद्धा तुम्ही मोदक बनवू शकता असा प्रकार आहे हा. तर सुरुवातीला मी एक वाटी मिल्क पावडर घेतली होती आणि त्यामध्ये आपल्याला दूध टाकून घेतलेलं आहे. मी एक कप दूध टाकलेलं आहे. तर दूध एकदम जास्त टाकायचं नाही आणि थोडीशी साखर टाकलेली आहे आणि इथे मी केसर टाकलेलं होतं दुधामध्ये, ते टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला गॅस न क चालू करता आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं, म्हणजे दुधाच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. त्यानंतर गॅस चालू करून या आपल्याला याचा खवा बनवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे एक वाटी नारळ घालायचं आहे. ओलं नारळ आहे एक वाटी, तर ते मी मिक्सरला दळून घेतलं होतं, त्याचा पाठीमागचा काळा भाग काढून घेतलेला होता आणि अशा प्रकारे ते आपल्याला यामध्ये आटवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे नारळ घालून तुम्ही मोदक आहे ना खूप सोपे आहे करायला, खवा नसतो तरी आपण हे मोदक बनवू शकता.
होणारे
तर आता थोडंसं मी यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याला छान अशी चकाकी येते मोदकला. तर आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. एक पाच ते सहा मिनिटं करायला लागतं, जास्त वेळ सुद्धा लागत नाही.
याला
तर बघा, मिश्रण कोरडं झालेलं आहे मोदकाचं आणि आता हे आपण याला थोडंसं हाताला तूप लावून हे मळून घ्यायचं आहे. तर हा सुद्धा अगदी लहान मुलं करतील ना असा प्रकार आहे, खूप झटपट होणारा मोदकाचा हे प्रकार आहे. तुम्ही
तर स्पीकरमध्ये खराबी झाल्यामुळे थोडासा आवाज खराब आलेला आहे, तर मी डबल हिला इथे वाईस दिलेली आहे. तर बघा इथे आपलं आता पीठ आपलं सारण मळून झालेलं आहे छान. आणि आता मोडला आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि तूप लावल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गार्निशिंगसाठी पिस्त्याचे इथे मी काप लावलेले आहे, तुम्ही बदामचे, काजूचे कुठलेही लावू शकता. आणि त्यानंतर आपल्याला इथे याच्यामध्ये पीठ हे भरून घ्यायचं आहे. तर चांगलं प्रेस करून आपल्याला ते भरायचं आहे, जेणेकरून मोदक घट्ट आपले बनतील. आणि हे मोदक तुम्ही दहा दिवस, दहा ते बारा दिवस वापरू शकता. जेव्हा गणपती बाप्पा येतात ना, तर त्यावेळेस असे तुम्हाला वेळ असेल तेव्हा असे मोदक किंवा गणपती बाप्पा यायच्या आधीसुद्धा तुम्ही मोदक बनवू शकता. ज्यांच्या घरी गणपती बसतात ना, तर त्यावेळेस त्यांना वेळ नसतो आणि मग मोदक तर नैवेद्याला लागतात, तर कुठले मोदक ठेवायचे आणि विकत आणण्यापेक्षा असे तुम्ही घरी अशा प्रकारचे मोदक जे मी दाखवलेले आहेत ना, तर ते तुम्ही बनवून ठेवा. मी चॉकलेटचे मोदक दाखवलेले ते सुद्धा दहा बारा दिवस टिकतात. आणि फक्त आपले जे उकडीचे मोदक असतात ना पारंपरिक, ते फक्त टिकत नाही जास्त दिवस, दोन दिवस टिकतात आरामात. आणि आता अशा प्रकारे मी एक हातावर सुद्धा बनवून घेतलेला आहे. तर तुमच्याकडे मोल्ड नसेल ना, तर तुम्ही असा हातावर सुद्धा बनवू शकता. तसा सुरीनी किंवा काट्या चमच्याने त्याला असे
लाईन पाडून घ्यायच्या, म्हणजे त्याला कळ्या पडतात छान. तर तुम्ही असे सुद्धा मोदक बनवू शकता. तर आपला पुढचा जो मोदकचा प्रकार आहे तो तळणीचा मोदक, हे नाशिक भागात खास करून बनवले जातात आणि जे आपले उकडीचे मोदक असतात ते कोकणात बनवले जातात जास्त करून, पण आता सगळेच लोक बनवतात. पण जे तळणीचे मोदक असतात ते खास करून नाशिक भागातच जास्त करून बनवले जातात किंवा कोल्हापूर भागात सुद्धा बनवले जातात. त्यासाठी इथे मी ओला नारळ घेतलेला आहे एक वाटी. तर त्याचा जो काळा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरला दळून घ्यायचा आहे. ज्याला खवून घेता येत असेल तर ते खवूनसुद्धा घेऊ शकतात. आता त्यामध्ये थोडासा आपल्याला गूळ घालायचा आहे अर्धी वाटी. आणि इथे मी काजू बदामची पावडर करून घेतली आहे, ती टाकून घेतलेली आहे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे टाकू शकता. तर थोडीशी वेलची पूड टाकायची आणि थोडंसं जायफळ टाकायचं. यापैकी तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे आपलं आता इथे सारण तयार झालेलं आहे. तर ते थंड होईपर्यंत आपण कणिक मळून घेऊया किंवा तुम्ही सुरुवातीला सुद्धा कणिक मळून ठेवू शकता. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक चमचा मैदा घेतलेला आहे आणि चवीनुसार थोडं चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे यामध्ये. आणि थोडी तुम्ही यामध्ये हळदसुद्धा टाकू शकतात. आणि दोन चमचे तूप टाकलेलं आहे. तर पीठ चांगलं आधी एकजीव करून घ्यायचं तूप टाकल्यानंतर आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. छान आपण करंजीला कशी पारी करतो अगदी तशाच प्रकारचं आपल्याला हे पिठाची पीठ मळून घ्यायचं आहे, करंजीच्या पिठासारखंच अगदी तसाच प्रकार आहे. आणि हे झटपट होतात मोदक. अगदी ज्यांना उकडीचे मोदक जमत नाही ना तर त्यांच्यासाठी एकदम सोपा पर्याय आहे. कुणाला उकडीचे मोदक आवडत नाही ना तर त्यांच्यासाठी हे तळणीचे मोदक ज्यांना आवडतात ना खास त्यांच्यासाठी हे मोदक आहे. तर पीठ एक दहा ते पंधरा मिनटं भिजून द्यायचं आणि त्यानंतर असं आपल्याला याची पारी लाटून घ्यायची आहे हाताने आणि अशा त्यानंतर अशा हाताने त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तर बघा अशा प्रकारे कळ्या पाडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे आणि मोदक बंद करायचा. तर बघा अशा प्रकारे त्याला कळ्या पण पडतात आणि हाताने त्या तुम्ही परत कळ्या त्याला पाडू शकतात. तर एक अशा प्रकारे किंवा असं काट्याने सुद्धा तुम्ही त्याला किंवा सुरीने याला कळ्या पाडू शकतात. पण ह्या तळल्यानंतर राहत नाही मात्र, पण हे आधी दिसायला छान दिसतात म्हणून असे तुम्ही मोदक बनवून घ्या. तर आता एक तुम्हाला दुसरा मोदक मी मोल्डमध्ये टाकणार आहे. तर तशाच पद्धतीने बारीक करून त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आणि कळ्या पाडण्यासाठी मो मोल्डमध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे त्याला कळ्या ह्या छान पडतात. बघा ही एकदम सोपी पद्धत आहे. तर अशा प्रकारे आपले हे तळणीचे मोदक इथे तयार झालेले आहे. तर हे तयार झालेले मोदक आता आपल्याला तळून घ्यायचे आहे लगेचच. तर इथे तळा तेल तापवायला ठेवून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत तापवायचं आणि नंतर गॅस कमी करायचा मात्र. तर गॅस कमी केल्यानंतर उलटे पालटे करून आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर आतपर्यंत कच्चे राहणार नाही म्हणून कमी गॅसवर तळायचे. सुरुवातीला फक्त तेल गरम करून घ्यायचं आहे. तर बघा असे गोल्डन ब्राऊन मोदक आपले तयार झालेले आहे.
तर आता पुढचा जो सातवा जो प्रकार घेणार आहे तो आपले टोफूचे मोदक, म्हणजे पनीर, जे सोयाबीनचं पनीर असतं ना तर त्याला टोफू म्हणतात. तर त्याच पनीरपासून आज मी तुम्हाला मोदक बनवून दाखवणार आहे. अगदी हेल्दी असं आपलं मोदक हे अस होतात. तर बऱ्याच लोकांना टोफी आवडत नाही, तर एक गणपती बाप्पामध्ये तुम्ही असं बनवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मिक्सरला दळून घ्यायचं, त्याच्यात एक चमचा तूप टाकायचं आणि ते थोडंसं भाजून घ्यायचं दोन ते तीन मिनटं. त्यानंतर एक अर्धी वाटी इथे मी ओलं नारळ टाकलेलं आहे, ते पण थोडा वेळ आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे मिल्क पावडर टाकलेली आहे अर्धी वाटी आणि थोडंसं डेसिकेटेड कोकोनट टाकलेलं आहे अर्धी वाटी. तर अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं साहित्य टाकून घ्यायचं आहे आणि काजू बदामची पावडरसुद्धा त्यामध्ये मी टाकली होती. तर सॉरी, डेसिकेटेड कोकोनट नव्हतं टाकलं, कारण ओलं खोबरं आपण टाकलं होतं ना, तर ते चुकून माझ्याकडून बोलण्यात आलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला स्टफिंग करण्यासाठी एक सारण बनवून घ्यायचं आहे. तर काजू बदामची पावडर घेतलेली आहे, तर दळून घेतली होती. तर आणि थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घेतलं होतं, साखर घेतली आहे थोडी दोन चमचे आणि इथे आपल्याला थोडीशी मिल्कमेड पण टाकायचं आहे, तर जेणेकरून त्याला बाइंडिंग येईल. तर बाइंडिंग करण्यासाठी थोडंसं मिल्कमेड टाकलेलं आहे, साखर थोडी कमी टाकलेली आहे. जर तुम्हाला जास्त मिल्कमेड टाकायचं असेल तर साखर स्किप केली तरी चालेल किंवा नाही टाकली तरीही चालेल. आता याच्यात मी गुलाब, आपलं गुलाब सरबत आहे ना ते टाकणार आहे कलरसाठी, त्याने स्टफिंग त्याची छान अशी कलरफुल दिसेल. तर बघा आपली स्टफिंग पण तयार झालेली आहे. आता आपण हे सारण पण आपलं तयार झालेलं आहे. तर त्यामध्ये थोडंसं आपल्याला इथे मी साखर आधी टाकली नव्हती, तर चुकून माझ्याकडून बोलण्यात आलं होतं की चूक साखर टाकली आहे, तर साखर टाकून घेतली आहे, वेलची पूड टाकून घेतलेली आहे आणि जायफळसुद्धा थोडंसं टाकून घ्यायचं आहे. तर बऱ्याच दिवसांनी वाईस दिल्यामुळे याच्यातले काय टाकलं होतं ते माझ्या लक्षात नव्हतं, म्हणून थोडंसं बोलण्यात इकडं तिकडं झालेलं आहे. तर व्हिडिओमध्ये काही चुका झाल्या असतील ना तर त्याबद्दल क्षमा असावी. तर हा व्हिडिओ माझ्याकडून मी अपलोड केला होता, पण नंतर एक कमेंट आली की शेवटच्या दोन व्हिडिओला वाईस आलेलीच नव्हती, म्हणून मी पुन्हा तो व्हिडिओ अपलोड करत आहे. तर आता थोड्याशा आपल्याला टुटी फ्रुटी लागणार आहे कलरफुल. तर अशा प्रकारे आता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे सारणचं आणि इथं टुटी फ्रुटी गार्निशिंगसाठी लावलेली आहे. आणि मोल्डमध्ये आपल्याला हे पीठ भरून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी थोडं थोडं करून, आणि नंतर साचा बंद करून आपल्याला थोडासा वरचा जो जास्त एक्स्ट्रा झालेला आहे तो काढून टाकायचा आणि याला मध्ये असं होल पाडून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हे सारण बनवलं होतं ना ते टाकून घ्यायचं आहे. तर असं जेव्हा मोदक तुम्ही खाल ना तर मध्ये फोडल्यानंतर छान दिसतो आणि खायला तर अप्रतिम लागतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा.
तर बघा असा दिसायलाही किती सुंदर दिसत आहे, आकर्षित दिसत आहे. वेगळे काहीतरी असे मोदक तुम्ही या गणपती बाप्पाला हे बनवून ठेवू शकता. हे मोदकसुद्धा दहा ते बारा दिवस टिकतात. आता यानंतर बघा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे मोदक बनवू शकता सोप्या पद्धतीने. तर तुम्हाला जी सोपी पद्धत वाटत असेल तशा पद्धतीने ब बनवा. तर अशा प्रकारे आपले हे सात प्रकारचे मोदक इथे तयार झालेले आहे. आणि तुम्हाला कुठले मोदक जास्त आवडले ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओला व्हिडिओ.